Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मनीषा शिवाजी पाटील.
ती अडचण काय?
हं?
आज आपण उपोषणाला बसायचा मार्ग का अवलंबला?
उपोषणाला बसण्याच्या म्हणजे आमच्या दोन मागण्या आहेत.
हो.
ज्या एक मागणी तर तीन वर्षापासून सतत चालू आहे की एम एस सी बीचं काम हे बचत गटांना देण्यात यावं शासन परिपत्रकानुसार, तर ते अद्यापर्यंत दिलं नाही.
हो. हं.
तर त्याच्यासाठी आज उपोषणाला बसलो आहोत.
हं.
आणि दुसरी जी मागणी आहे ती महिला बाल कल्याण विभागातील I C D एसचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत बी एस निपाणीकर यांनी जो कोर्टाचा अवमान केलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा, तर त्याच्यानुसार कारवाई व्हावी.
हो. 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 हं.
आणि तीन अपत्य आहेत त्यांना, तर त्याच्याविषयी अजून काहीच कारवाई झालेली नाही.
हो.
आणि निविदा प्रक्रियेमध्ये अनियमितता, तर ह्या मागणीसाठी आज आमरण उपोषणाला बसलेला होतो आम्ही.
हां. हां. मला सांगा, आज आपण महिलेसाठी एवढा झगडता, आज आपल्याला उपोषणाची वेळ का आली?
प्रशासनाचे जे उदासीन धोरण आहे, मी असं मागं ऐकलं होतं की आपले कलेक्टर साहेब असतील, झेडपीचे सी ओ साहेब असतील, हे अत्यंत हुशार आहेत आणि ते आपल्या कामाच्या ह्याच्यामध्ये पेंडन्सी ठेवत नाहीत.
हो. हो. हो.
पण मला असा अनुभव आला की कलेक्टर साहेब असतील किंवा झेडपीचे सी ओ साहेब असतील तर अधिकाऱ्यांवर त्यांचा जी काही पकड पाहिजे ती नाही आहे आणि त्यामुळं भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे.
हो. हो. हो.
आणि ह्याचंच उदाहरण सांगायचं झालं तर महिला बालकल्याण विभागातले ह्या दोन वर्षामध्ये सहा अधिकारी अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार जर चालू आहे तर तो महिला बालकल्याण विभागामध्ये चालू आहे.
हो. हं. हं.
तर त्याच्याविषयी सी ओ अधिकाऱ्यांवर त्यांचा जी काही पकड पाहिजे ती नाही आहे आणि त्यामुळं भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे.
हो. हो.
आणि ह्याचंच उदाहरण सांगायचं झालं तर महिला बालकल्याण विभागातले ह्या दोन वर्षामध्ये सहा अधिकारी अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार जर चालू आहे तर तो महिला बालकल्याण विभागामध्ये चालू आहे.
हो. हं. हं.
तर त्याच्याविषयी सी ओ साहेबांचं काहीच म्हणजे ॲक्शन घेत नाहीत किंवा काय तक्रारी त्याची खातरजमा न करता फक्त कागदावर कागद कागदावर कागद असं त्यांचं धोरण दिसत आहे सध्या तरी.
हां, हां. मग मला सांगा, आपल्याला जर न्याय नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय?
न्याय तर मी मिळवणारच आहे कायदेशीर मार्गाने, कारण जो कोर्टाचा अवमान झालेला आहे तर त्याच्यामध्ये त्या समितीचे अध्यक्ष कलेक्टर साहेब आहेत आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी निपाणीकर हे सचिव आहेत, झेडपीचे सी ओ साहेब पण त्याचे सदस्य आहेत.
हो. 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 हं.
तर क कोर्टाचा अवमान आहे याचिकेमध्ये ह्या सगळ्यांनाच आम्ही पार्टी करणार आहेत, कलेक्टर साहेबांसहित, सी ओ साहेबांसहित, सदस्य सचिव आहेत त्यांनाही.
हां. हां. हं.
कारण एवढा मोठा प्रकार घडतो, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होतो निविदा प्रक्रियेमध्ये, ही गोष्ट खरंच म्हणजे खेदजनक मला सांगावीशी वाटते की कलेक्टर साहेबांनी याविषयी आम्ही अर्ज दिलेले आहे तरी सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही, सी ओ साहेबांनीही कुठली कारवाई केलेली नाही.
हं. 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 हं.
त्या
मला सांगा, निपाणीकर ही अधिकारी कसा आहे?
अधिकारी कसा आहे म्हणजे?
निप्पाणीकरच्या बद्दल जे तुम्ही आरोप करता याच्यासाठी आपल्याजवळ काय एव्हिडन्स आहे?
हम्म. माझ्याकडे जे आहे ते मनीषा शिवाजी पाटील.
ती अडचण काय?
हम्म.
आज आपण उपोषणाला बसायचा मार्ग का अवलंबला?
उपोषणाला बसण्याच्या म्हणजे आमच्या दोन मागण्या आहेत.
हो.
ज्या एक मागणी तर तीन वर्षापासून सतत चालू आहे की एम एस सी बीचं काम हे बचत गटांना देण्यात यावं शासन परिपत्रकानुसार, तर ते अद्यापर्यंत दिलं नाही, तर त्याच्यासाठी आज उपोषणाला बसलो आहोत.
हो. हम्म. हम्म.
आणि दुसरी जी मागणी आहे ती महिला बाल कल्याण विभागातील I C D एसचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत बी एस निपाणीकर यांनी जो कोर्टाचा अवमान केलेला आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा, तर त्याच्यानुसार कारवाई व्हावी.
हो. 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 हम्म.
आणि तीन अपत्य आहेत त्यांना, तर त्याच्याविषयी अजून काहीच कारवाई झालेली नाही.
हो.
आणि निविदा प्रक्रियेमध्ये अनियमितता, तर ह्या मागणीसाठी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत आम्ही.
हां. हां. मला सांगा, आज आपण महिलेसाठी एवढा झगडता, आज आपल्याला उपोषणाची वेळ का आली?
प्रशासनाचं जे उदासीन धोरण आहे, मी असं मागं ऐकलं होतं की आपले कलेक्टर साहेब असतील, झेडपीचे सी ओ साहेब असतील, हे अत्यंत हुशार आहेत आणि ते आपल्या कामाच्या ह्याच्यामध्ये पेंडन्सी ठेवत नाहीत.
हो. हो. हो.
पण मला असा अनुभव आला की कलेक्टर साहेब असतील किंवा झेडपीचे सी ओ साहेब असतील तर अधिकाऱ्यांवर त्यांचा जी काही पकड पाहिजे ती नाही आहे आणि त्यामुळं भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय.
हो. हो. हो.
आणि ह्याचंच उदाहरण सांगायचं झालं तर महिला बाल कल्याण विभागातले ह्या दोन वर्षामध्ये सहा अधिकारी अँटी करप्शनच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार जर चालू आहे तर तो महिला बाल कल्याण विभागामध्ये चालू आहे.
हो. हां. हं.
तर त्याच्याविषयी सी ओ साहेबांचं काहीच म्हणजे ॲक्शन घेत नाहीत किंवा काय तक्रारी त्याची खातरजमा न करता फक्त कागदावर कागद कागदावर कागद असं त्यांचं धोरण दिसत आहे सध्या तरी.
हां, हां. मग मला सांगा, आपल्याला जर न्याय नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय?
न्याय तर मी मिळवणारच आहे कायदेशीर मार्गाने, कारण जो कोर्टाचा अवमान झालेला आहे तर त्याच्यामध्ये त्या समितीचे अध्यक्ष कलेक्टर साहेब आहेत आणि जिल्हा कार्यक्रम अधिकारी निपाणीकर हे सचिव आहेत, झेडपीचे सी ओ साहेब पण त्याचे सदस्य आहेत.
हो. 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 हं.
तर क कोर्टाचा अवमान आहे याचिकेमध्ये ह्या सगळ्यांनाच आम्ही पार्टी करणार आहेत, कलेक्टर साहेबांसहित, सी ओ साहेबांसहित, सदस्य सचिव आहेत त्यांनाही.
हां. हां. हं.
कारण एवढा मोठा प्रकार घडतो, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होतो निविदा प्रक्रियेमध्ये, ही गोष्ट खरंच म्हणजे खेदजनक मला सांगावीशी वाटते की कलेक्टर साहेबांनी याविषयी आम्ही अर्ज दिलेले आहे तरी सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही, सी ओ साहेबांनी कुठली कारवाई केलेली नाही.
हं. हां. हं. हं.
त्या
मला सांगा, निप्पाणीकर ही अधिकारी कसा आहे?
अधिकारी कसा आहे म्हणजे
निप्पाणीकरच्या बद्दल जे तुम्ही आरोप करता याच्यासाठी आपल्याजवळ काय एव्हिडन्स आहे?
हम्म माझ्याकडे जे आहे ते फोन रेकॉर्डिंग आहेत आणि त्या झेड पी सी ओ साहेबांना दिलेले आहेत मी.
हो.
आणि निविदा प्रक्रियेमध्ये जे निविदा प्रक्रियेमध्ये पात्र असताना त्यांनी कामाचं वाटप केलेलं नाही ह्याचाही पुरावा आहे.
हो.
त्यामुळं आरोप म्हणता येत नाही.
हां.
अन्याय झालाय म्हणूनच आम्ही इथं न्याय मागण्यासाठी बसलोय.
हो.
फक्त आरोपच करायचा असं तर आम्ही आमच्या घरी बसलो असतो आणि आरोप करत बसलो असतो. पण आज इथं बसण्याचं कारण तेच आहे ना की अन्याय झाला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इथं उपोषण करत आहोत.
मला काय सांगायचं मॅडम, आज एवढी मोठी अ, प्रशासनाची ही असेल किंवा तुम्हाला अँटी करप्शनचा ऑफिस आहे, तिथनं पोलीस डिपार्टमेंट आहे, मग मला सांगा अशा अधिकाऱ्याबद्दल आपण तक्रारी का नाही दिला?
पोलिसांमध्ये तक्रार तर करता येणार नाही, कारण पैसे मागतात ही तक्रार पोलिसांमध्ये करायचा भागच नाही. राहिला प्रश्न अँटी करप्शनचा, तर तिथल्या पी आय साहेबांना मी स्वतः जाऊन भेटले होते आमच्या महिलांसोबत.
हो. हो.
तर त्यांचं असं म्हणणं आलं की आपण ठीक आहे ट्रॅप करू, पण पैसे घेणाऱ्या जर दुसऱ्या महिला असतील तर मग थोडंसं त्यांचं असं म्हणणं होतं की थोडं आपण वाट बघू आणि नंतर ना मग आपण ट्रॅप करू.
हं. हो. हां.
तर तोपर्यंत आम्ही अर्ज दिला होता, तर ते कलेक्टर साहेबांनी चौकशी समिती स्थापन करायला लावली होती झेड पी सी ओ साहेबांना.
हो.
आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव साहेब यांच्याकडे एक चौकशी समिती नियुक्त केलेली आहे.
हो.
दुसरी चौकशी समिती कमिशनर ऑफिसने केलेली त्यांच्या विरुद्ध स्थापन, की विभागीय उपायुक्त आहेत देशमुख मॅडम, त्यांच्याकडे चौकशी दिलेली आहे.
हां.
तर त्यामुळं आमच्यावर जो अन्याय झालाय तर त्याची न्याय मागण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बघू आता चौकशी समितीचं काम चालू आहे, अजून पूर्ण झालेलं नाही.
हो. हां.
आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टचं जे आहे तर तेही दाखल करणार आहे मी.
हां. मग मला सांगा, आज निप्पाणीकरची एवढी जे भ्रष्टाचाराची जे हे चालू आहे, एवढी जे चाळ चालू आहे, याच्याबद्दल महिलेनी काय उठाव करणार आहात?
कसं एकतर दोन हजार सोळा पासून ते ह्या जिल्ह्यामध्ये त्या पदावर आहेत.
हो.
आमचा पहिला एक सामान्य भाबडा प्रश्न असा आहे प्रशासनाला की एक अधिकारी एका जिल्ह्यामध्ये किती वर्ष राहू शकतो?
हो.
जर एखादा अधिकारी सहा सात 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 वर्ष राहत असेल तर मग ते काय नेमकं म्हणावं?
हं.
आता हे तुम्ही माझ्यापेक्षा जास्त चांगलं सांगू शकता.
हो.
मग एखादा अधिकारी तीन वर्षापेक्षा जास्त राहतो, मग तो भ्रष्टाचार तर करणारच ना.
हो.
आणि त्याचा एका राजकीय पक्षाशी संबंध आहे, त्यामुळं तो असं डायरेक्ट लोक अंगावर घालायचं काम करतो.
हो.
इवन आमच्याच बचत गटातल्या महिलांना एकमेकीच्या अंगावर घातलं, भांडण लावले त्यांनी.
हां.
डिवाइड अँड रूल इंग्रजांसारखी पॉलिसी आहे त्याची.
हो, हो.
त्यामुळं पण कसं आम्ही चांगल्या घरातल्या प्रतिष्ठित घरातल्या महिला आहोत आणि कुठलाही नीच काम न करता आम्ही जो अन्याय झालाय त्याच्यावर फक्त वाचा फोडण्याचं काम करतोय.
हां. हो.
हम्म.
मग मला सांगा मॅडम, आपण जे महिलांसाठी बचत गटासाठी जे प्रयत्न करता त्याच्यासाठी शासनाची काय निविदा आहे?
शासनाची जी आहे ही निविदा आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.